सुवेळी खुलणारी म्हणून तू सुवेळा, सुवेळी खुलणारी म्हणून तू सुवेळा, आम्हा ट्रेकर्सना किती लावशील ग तू लळा. मलाच काय सगळ्या भटक्यांचे आकर्षण म्हणजे हे नेणे, मलाच काय सगळ्या भटक्यांचे आकर्षण म्हणजे हे नेणे. या राजगडाच्या पूर्वेच्या सोन्याचे कौतुक करावे तेवढे थोडे, या राजगडाच्या पूर्वेच्या सोन्याचे कौतुक करावे तेवढे थोडे.
दुर्गराज राजगड. आपण मागच्या भागामध्ये पाहिलं दुर्गराज राजगड नेमका कसा आहे. दुर्गराज राजगडाची पद्मावती माची पाहिली, बालेकिल्ला पाहिला. आता बरोबर बघा बालेकिल्ल्याच्या खालीच आहे मी, बालेकिल्ला उतरून आले आणि या बाजूने एक शॉर्टकट आहे सुवेळा माचीकडे जाणारा. आणि मागचा व्हिडिओ आपण मध्येच थांबवला होता कारण खूप मोठा व्हिडिओ झाला असता आणि ते ऐकायला थोडं बोरिंग वाटतं. सो आपण इथून नवीन स्टार्ट करतोय या व्हिडिओला, कारण ही जी सुवेळा माची आहे खरंच इतिहासाने परिपूर्ण आहे. कारण ज्यावेळी महाराजांनी राजगड बनवायला सुरुवात केली म्हणजेच त्यावेळी असणारा हा मुरुंब देवाचा डोंगर महाराजांनी घडवायला सुरुवात केली, ज्यामध्ये देव राजांचा गड, gadancha raja rajgad घडवला. त्यावेळी या माचांचा खूप फार मोलाचा वाटा आहे याच्यामध्ये आणि माचा हा खास बनवून घेतले आहेत, त्यामुळे हा स्पेशल व्हिडिओ आहे त्या माचीचा. आपण इथपासून त्या माचीपर्यंत प्रवास करणार आहोत. ती माची इथून आपल्याला खूप क्लिअरली दिसते आणि अगदी जवळ वाटते, पण ती ज्यावेळी आपण चालायला सुरुवात करू तेव्हा ती तितकी इझी नाही. सो त्या माचीचा इतिहास आणि महाराजांनी ज्यावेळी हा गड बांधला त्यावेळी माचा कशा प्रकारे बांधला किंवा काय त्यावेळची संकल्पना होती हे सगळं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. सो जराही वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या ह्या आजच्या नव्या ट्रेकला.
राजगड हा पुणे शहराच्या नैऋत्येला अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर असणारा राजगड तालुक्यातील भोरगावच्या वायव्येला असणारा गड आहे. चोवीस किलोमीटर अंतरावर नीरा, वेळवंडी, कानंदी आणि गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्याच्या बेचक्यात मुरुंबदेवाचा डोंगर उभा आहे. आपण ज्या सुवेळा माचीकडे आता चाललो आहोत ती माची सोबतच संजीवनी माची, पद्मावती माची या महाराजांनी स्वतः बनवून घेतलेल्या माच्या म्हणजेच तटबंद्या आहेत.
मावळ भागामध्ये राज्यविस्तार साध्य करण्यासाठी राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले मोक्याच्या ठिकाणी होते. तोरणा किल्ल्याचा बालेकिल्ला आकाराने छोटा, तेच राजगड हा दुर्गम भागामध्ये असून बालेकिल्ला खूप मोठा आहे. त्यामुळे स्वराज्याच्या कारभाराचे केंद्र बनवण्यासाठी महाराजांनी या मुरुंब देवाच्या डोंगराची निवड केली. आता स्वराज्याची राजधानी ज्या गडाला बनवायची आहे तो गडही तितकाच मजबूत असणे, भक्कम असणे गरजेचं होतं आणि म्हणूनच महाराजांनी राजगडाला या अनेक तटबंद्या म्हणजेच माच्या बनवून घेतल्या, भक्कम अशी तटबंदी दिली, जे आपण समोर पाहतच आहोत. किती मजबूत आणि भक्कम तटबंदी आहे या माच्यांची. राजगडाच्या भक्कमतेमध्ये या माच्यांची भूमिका फार महत्त्वाची, कारण राजगडाकडे कोणत्याही मार्गाने येताना एखादी टेकडी किंवा नदी ओलांडावीच लागते. सुवेळा माचीकडे जात असताना वाटेमध्ये आपल्याला हे हनुमान मंदिर लागते आणि इथूनच आपण जर समोर पाहिले तर समोर जाणाऱ्या वाटेने गेल्यावर आपल्याला दिसतो तो चिलखती बुरुज. अतिशय सुंदर आणि मजबूत असा हा बुरुज, ज्यावरून आजूबाजूचा सुंदर नजारा पाहता येतो. चला पाहूयात.
तर बघा चिलखती बुरुजावरून आपण खाली उतरलो, तो बुरुज पाहिला आणि आता चिलखती बुरुजापासून आपण जर येताना उजव्या साईडने जे वाट आहे त्या वाटेपासून आपण जो हत्ती प्रस्तर आहे त्या हत्ती प्रस्तराकडे जाणार आहोत. सुवेळा माचीचा जो अट्रॅक्टिव्ह पॉइंट आहे ज्याला हत्ती प्रस्तर असं म्हणतात, म्हणजे भल्या मोठ्या आकाराचा हत्ती आपल्याला प्रत्यक्षात उभा आहे असं दिसतो, तो पॉइंट आपण इथून कॅप्चर करणार आहोत. जाताना बघा आपल्याला वाटेमध्ये Vlogger Teju गणपतीचं एक मंदिर लागतं, म्हणजे कातळामध्येच ते गणपतीचं हे कोरलेलं आहे आणि तिथून आपल्याला पुन्हा आता सरळ जायचं आहे. आता तुम्हाला माझ्या मागे दिसतंय ना, तो आहे या सह्याद्रीचा भला मोठा हत्ती. एक मिनिट तुम्हाला मी दाखवते. हा बघा, तुम्हाला आता त्याचा कातळाचा थोडासा भाग तुटून पडलेला आहे, पण तरीही तो भाग जरी तुटला, जसं की सोंड्याचा जो भाग असतो तो तुटून पडला आहे, तो पडलेला असतानाही जर तुम्ही आता पाहिलं तर ते तुम्हाला स्वतः असा उभा हत्ती आहे असंच भासतं, कारण पूर्ण कातळाचा भाग आहे आणि याला हत्ती प्रस्तर असं बोलतात.
ज्या ज्या प्रकारे गड किल्ल्यावरती त्यावेळी काही काही गड किल्ल्यावरती हत्ती असायचे, तसं जर आपण म्हटलं की या किल्ल्यावरती तर जर जिवंत हत्ती नसेल तरीही या रूपाने आपल्याला हुबेहूब हत्ती बघायला मिळतो. आणि खरं तर ही गड किल्ल्यांची गंमतच आहे किंवा गड किल्ल्यांचं हे एक गड किल्ल्यांचा एक प्लस पॉईंट आहे की आपण त्या त्या ठिकाणी जाऊन आपल्याला अशी काही काही दृश्य बघायला मिळतात ज्यानं पूर्ण एक नेत्रसुखद धक्काही मिळतो आणि आपल्याला खरं समाधान मिळतं. तो ट्रेक केल्याचा, तो अट्टहास केल्याचा आणि तो जो आपण मेहनत करतो किंवा एवढं जे इथपर्यंत येण्यासाठी काय म्हणाले आपली एनर्जी यूज करतो चढण्यासाठी, किल्ले फिरण्यासाठी, ते अशा काही गोष्टी कॅप्चर केल्यानंतर किंवा अशा काही गोष्टी समोर आपल्या डोळ्यांनी पाहिल्यानंतर आपल्याला खरं समाधान मिळतं गड किल्ले फिरल्या फिरल्याचं. आणि म्हणूनच मी हा दुसरा भाग बनवला, कारण त्या आपण जो या आधीचा भाग पाहिला ज्यामध्ये आपण राजगड पूर्ण फिरलोय, राजगडाचा पन्नास टक्के भाग म्हणू शकतो आपण, कारण ह्या माचांशिवाय राजगड अपूर्ण आहे असं म्हणू शकतो. त्यातली ही सुवेळा माची आणि या सुवेळा माचीवरती येण्याचं खास कारण म्हणजेच हे हत्ती प्रस्तर जे तुम्हाला आता माझ्या समोर दिसते, मी तुम्हाला थोडं अजून नीट छान असं दाखवते. दुर्गराज राजगड गड जितका मजबूत आहे त्याची मजबूती कोणत्या कारणामुळे आहे हे तर आपण पाहिलंच व्हिडिओमध्ये. कारण या इथे असणाऱ्या त्या माच्या ज्यावेळी हा मुरुंबदेवाचा डोंगर महाराजांनी घेतला त्यावेळी त्यांच्या डोक्यामध्ये नक्कीच हे हा डोंगर किंवा हा भाग बघून लक्षात आलं असेल की इथे आपली राजधानी बनू शकते आणि त्यांनी त्याचं काम चालू केलं आणि काम चालू केल्यानंतर हा असा प्रशस्त असा राजगड बनवला. आणि म्हणूनच त्यांच्या मुखातून उद्गारही पडले की gadancha raja आणि राजांचा गड हा राजगड. आणि जो आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला आणि या व्हिडिओमध्ये आपण सुवेळा माची खूप छान अशी एक्सप्लोअर केली, सोबतच पद्मावती माची आणि दुसरी असणार संजीवनी माची यांची माहिती घेतली की या माचांचा खऱ्या अर्थाने या राजगडाला कोणता आधार आहे किंवा माचांशिवाय राजगड अपूर्ण आहे असं आपण म्हणतो तर ते कोणत्या दृष्टीने अपूर्ण आहे हे आपण पाहिलं. सो कशी होती सारी माहिती आणि कसा होता व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नव्या गडकोट मोहिमेमध्ये. जय शिवराय.